नमस्कार मंडळी, आज आंबवडे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या आंबवडे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्येच काटा व जबरदस्त लढत झाली. म्हणजेच गट क्रमांक 1मध्ये पळाले आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत महबूब आणि यांच्या विरुद्ध नामवंत टॉप गाडी म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी sarjya आणि त्याच्यासोबत तब्बल 14 फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मंडळी, गट क्रमांक 1मध्ये आंबोडे मैदानामध्ये काटाकीर व जबरदस्त लढत झाली. नक्की त्या लढतीचा निकाल कोणाला दिला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, गट क्रमांक 1मध्ये sarjya विरुद्ध बकासुर ही लढत आपल्याला बघायला मिळाली. मंडळी, या लढतीकडे लाखो प्रेक्षकांचं लक्ष लागलं होतं. आंबोडे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये कोण मारेल बाजी? मंडळी, आजच्या आंबोडे मैदानामध्ये नक्की निकाल कोणाला दिला? मंडळी, आजच्या आंबोडे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये जी लढत झाली बकासुर विरुद्ध हिंदकेसरी sarjya, त्या लढतीचा निकाल घेतला आपल्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासुरने आणि महबूबने. सर्जाची आणि 14 फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची आजच्या आंबवडे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये हार झाली. तर हो मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 1मध्ये बकासुर विरुद्ध sarjya कसे पळाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला sarjya कॉमबॅक करताना दिसेल. बघूया पुन्हा आजच्या आंबवडे मैदानामध्ये sarjya पळतो का गटाला. लवकरच अपडेट घेऊन येतो. बकासुरला आणि महबूबला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आज आपल्या दणक्यामध्ये कॉमबॅक करताना बकासुर महबूब दिसेल. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.